सो हाय मित्रांनो, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान सगळ्यांना पहिलं गोष्ट तर. आणि तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज संडे आहे, संध्याकाळचा वेळ झालेला आहे, 8 वाजलेले आहेत. आणि ह्या चॅनलवर मी म्हणजे माझं वैशाली क्रिएशन चॅनलवर पहिल्यांदा कुठला तरी ब्लॉग, छोटासा ब्लॉग टाकते. कुठला आम्ही बाहेर जातोय त्याचा ब्लॉग टाकते. आत्तापर्यंत मी या चॅनलवर रेसिपी टाकत आलेली आहेत, तर रेसिपीला तरी एवढा प्रेम नाही दिलं तुम्ही, पण ह्या ब्लॉगला तरी प्रेम द्या. आणि आज आम्ही कुठे जाणार आहोत ते आम्ही तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी मी रेडी झालेली नाही आहे, अजून रेडी व्हायचं आहे मला, पण बाकीचे लोक अजून रेडी होत आहेत. बघू आपण कोण कुठे. सो जयेश इकडे रेडी होतोय, आई इकडे रेडी झालेले आहेत, माऊ मॅडम पण रेडी होत आहे. बघा यांची तोंड बघा, हे बाहेर चाललेत पण यांची तोंड बघा. हे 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 बघा. आता हे तिघं रेडी होऊन झालं का नंतर मी रेडी होते, मग आपण डायरेक्ट जाऊया कुठे जायचंय ते. मी बाकीचं काहीच घेणार नाही, डायरेक्टली जाऊया. <laughs> कसं हो. सो हाय मित्रांनो, घरात लाईट नसल्यामुळे मी काय घेतलेले नाही. आता जयेश घेऊन चाललंय, जयेशला माहिती कुठे जायचंय म्हणून.
आजचा जो काही सण आहे, आजचा दिवस म्हणजे सणाचा दिवस आहे, उत्सव आहे, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात साजरा केला पाहिजे प्रत्येक घराघरामध्ये हा सण. आणि प्रत्येकानं आजच्या दिवशी किमान श्वेत वस्त्र असतील तर ते श्वेत वस्त्र घालावे किंवा शुभ्र वस्त्र परिधान करणं हा गरजेचं आहे. जर एखादा मॉमेडियन नमाज पढण्यासाठी चालला तर तो उलटी टोपी घालून जातो आणि आपल्याला कळतं की हा मॉमेडियन आहे आणि हा कशासाठी चालला, तर हा नमाज पढण्यासाठी चाललेला. आज आपण बौद्ध आहोत असं म्हणतो, पण कशावरती आहोत? कागदावरती आहोत का? आपल्या दिसण्यामध्ये आहोत का? बौद्ध आहात म्हणजे नक्की आपण कोण आहोत, कुठे आहोत बौद्ध? आपण त्या ठिकाणी.
हाय मित्रांनो, आपला कार्यक्रम इथे संपलेला आहे. बघू शकतात, माऊ आधी चाललेली होती, जयेश पण आधी चाललेला होता, नंतर मला घ्यायला आला. तिकडे जेवतायत, बघू शकतात आईसाहेब जेवतायत, बाकी सगळे जेवतायत. कार्यक्रम आमचा संपलेला आहे. कार्यक्रम आमचा संपलेला आहे आणि मी कुठे आलेली आहे ते आता तुम्हाला दाखवले, कारण आधी भाषण चालू असल्यामुळे मी दाखवलेलं नव्हतं. सो बघू शकता, मी बौद्ध विहारात आलेली आहे.
सो हाय मित्रांनो, तर जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. तर मी इथे आलेली होती, कुठली पूजा होती, माघ पूजा होती आणि ते भंतेजी वगैरे सगळे आलेले होते. सो बघू शकतात, सगळेजण जेवण वगैरे करून कार्यक्रम संपलेला आहे आणि सगळेजण जेवण वगैरे करून आपापल्या घरी गेलेले आहेत. आणि जे खूप दिवसांनी भेटतात ते सगळेजण इथं आहेत बसलेले, बघू शकतात. जयेश पण इथे फिरतोय, साहेब पण तिथे गप्पा मारताय आणि परत माऊ पण इथे आहे, आई पण आहेत आणि सगळेजण आहेत, सगळेजण आहेत. सो हाय, इथे आम्ही सगळ्या मैत्रिणी, या माझ्या न्यू ग्रुप आहे. हा न्यू ग्रुपमध्ये मी आजपासून जॉईन झालेली आहे. सो जय भीम सगळ्यांना, जय शिवराय, नमो बुद्धाय सगळ्यांना, जय संविधान. तर माझा व्हिडिओ आवडला असेल, छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की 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 करा. सो बाय मित्रांनो.